नमस्कार मी नेहा खान आपण पाहत आहात महाराष्ट्र जनशक्ती न्यूज चॅनल आज जाहीर प्रचार कालावधी संपल्यानंतर प्रशासनाच्या वतीने पत्रकार परिषद घेण्यात आली जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नियोजन सभागृहात ही पत्रकार परिषद पार पडली विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या प्रक्रियेतील आज एक दुसरा महत्त्वाचा टप्पा आज समाप्त होतो आहे आज सायंकाळी सहा वाजता निवडणूक प्रचार बंद होतो आहे उद्या सकाळी सर्व मतदान केंद्रावर पोलिंग पार्टी रवाना होणार आहेत आणि परवा आपल्याकडे मतदानाची प्रक्रिया पार पाडली जाणार आहे आपल्या जिल्हाभरामध्ये एकूण तीन हजार दोनशे त्र्याहत्तर मतदान केंद्रावर मतदान प्रक्रिया पार पाडली जाणार आहे यामध्ये शहरी भागामध्ये बाराशे नव्वद मतदान केंद्र आहेत आणि ग्रामीण भागामध्ये एक हजार नऊशे त्र्याऐंशी असे एकूण तीन हजार दोनशे त्र्याहत्तर मतदान केंद्र आहेत आणि ह्या मतदान केंद्राचे लोकेशन जे आहे ते एकूण सोळाशे बावन्न लोकेशन आहेत जे काही ठिकाणी दोन मतदान केंद्र आहेत काही ठिकाणी तीन मतदान केंद्र आहेत अशा पद्धतीनं लोकेशन सोळाशे बावन्न आहेत त्यामध्ये शहरी भागामध्ये चारशे तेवीस लोकेशन आहेत आणि ग्रामीण भागामध्ये बाराशे एकोणतीस लोकेशनवर मतदान प्रक्रिया पार पाडली जाणार आहेत या सर्व मतदान केंद्रावर जे अश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटीज आयोगाने पुरवण्यासंदर्भात सूचना दिल्या होत्या जे मिनिमम सुविधा मतदारांसाठी देण्यासंदर्भातल्या सूचना होत्या त्या पूर्ण सुविधा आपण देण्यात आलेल्या आहेत कुठल्याही मतदारांना काही त्रास झाला दुर्दैवानं किंवा कुठल्या मतदान कर्मचाऱ्यांना काही त्रास झाला तर त्याची काळजी घेण्याकरता आपण मतदान टीमच्या ठिकाणी मेडिकल किटसह वैद्यकीय कक्षा आपण निर्माण करतो हो। आहोत आपणा सर्वांना माहीत आहे जिल्हाभरामध्ये सुरुवातीला तीनशे सत्त्याण्णव उमेदवारांनी अर्ज भरले होते त्यापैकी दोनशे चौदा उमेदवारांनी नंतर विड्रॉल केले आणि आता एकशे त्र्याऐंशी उमेदवारांचं भवितव्य उद्याच्या मतदान प्रक्रियेमध्ये ठरणार आहे जिल्हाभरामध्ये एकूण उमेदवार आपले निवडणूक रिंगणात आहेत ते एकशे त्र्याऐंशी आहेत या निवडणूक प्रक्रियेसाठी आपणाला जिल्हाभरामध्ये एक वैजापूर मतदान मतदारसंघ सोडला तर इतर ठिकाणी दोन यू लागणार आहेत वैजापूरमध्ये एक लागणार आहे आणि यांची संख्या लक्षात घेतलं जर ते बॅलेट युनिट जे लागणार होते सात हजार चारशे तीस बॅलेट युनिट लागणार होती ज्याच्यामध्ये आपण वीस टक्के राखीव धरतो कंट्रोल युनिट जे होते तीन हजार नऊशे सतरा लागणार आहेत त्याच्यात वीस टक्के राखीव ठेवलेला आहे आणि व्हीव्ही पॅड जे आहेत ते चार हजार दोनशे त्रेचाळीस तीस टक्के राखीव धरून आपले सर्व हे तयार आहेत कुठल्याही यंत्रणेच्या बाबतीत यंत्राच्या बाबतीमध्ये आपल्याकडे कुठल्याही काळजीचा विषय आपल्या जिल्ह्यामध्ये नाही आहे मतदारांचा जोपर्यंत विषय आहे आपल्या जिल्हाभरामध्ये बत्तीस लाख दोन हजार सातशे एक्कावन्न मतदार मतदार यादीमध्ये अंतिम झालेले आहेत यामध्ये पुरुष आहेत सोळा लाख त्रेसष्ट हजार एकशे शहाऐंशी आणि स्त्री आहेत पंधरा लाख एकोणचाळीस हजार चारशे एकवीस आणि तृतीय पंथी एकशे चौवेचाळीस मतदार यामध्ये आहेत आणि एवढे आपल्याकडे बत्तीस लाख दोन हजार मतदार मतदानाचा हक्क त्या दिवशी बजावू शकणार आहेत छत्रपती संभाजीनगर आयुक्तालयामध्ये जवळपास पाच विधानसभा मतदारसंघाचे जवळपास चारशे पाच इमारती येतात त्याच्यामध्ये जवळपास एक हजार दोनशे एकसष्ट मतदान केंद्र आहेत आणि या सर्व मतदान केंद्रावरती पोलीस कर्मचारी त्याचबरोबर आमचे होमगार्ड याचा बंदोबस्त पुरेसा नियोजन झालेला आहे उद्या रेव्हन्यू ऑफिशियल्स बरोबरती आणि मतदान केंद्राच्या ज्या कर्मचाऱ्यांबरोबर पोलीस अधिकाऱ्यांनी होमगार्ड चे वाटप हे त्या त्या विधानसभा मतदारसंघाने आहे आमचे डिवायस हो पी त्याचे इन्चार्ज केलेले आहेत आणि त्यांच्या मार्फतीने त्या सर्व बंदोबस्ताचं नियोजन आणि प्लॅनिंग आज उमेक होईल आणि उद्या त्याचं वाटप सविस्तरपणे केलं जाईल ह्या जवळपास एक महिन्याच्या कालावधीमध्ये आणि उद्याच्या वीस तारखेच्या आपल्या मतदानाच्या करता एकूण आमच्याकडे हा चार डी सी पी आठ सी पी सदतीस पी एस आय त्याचबरोबर पावणे दोनशे ए पी आय पी एस आय आणि जवळपास साडेचार हजार पोलीस कर्मचारी होमगार्ड आणि सेंट्रल पॅरामिलिटरी फोर्सेस क्यू आर टी आर सी पी आणि एस आर पी हे मोठ्या प्रमाणावरती करण्यात आलेलं आहे